मेहकर येथे अतिक्रमण पाडण्याची मोहीम जोमात, बेरोजगार व व्यावसायिक कोमात. मेहकर मेहकर येथे गावातील मोठ्या प्रमाणात नगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे. पक्के बांधलेले दुकाने व व्यवसाय करणारे व्यावसायिक बेरोजगार यांनी आजूबाजूच्या रोडलगत मोठ्या प्रमाणात व्यवसाय करत होते. हे शहर बुलढाणा जिल्ह्यातील सारंगधर बालाजी या नावाने ओळखले जाते. हे शहर नागपूर, छत्रपती संभाजीनगर ते पुणे मुंबई या महामार्गावर असून तसेच पंढरपूर ते शेगाव महामार्गावर आहे. मेहकरच्या आजूबाजूच्या खेड्यातील बेरोजगार व व्यावसायिक मंडळी पोट भरण्यासाठी येतात. काहींचे कच्चे व पक्के दुकानसुद्धा तोडण्यात आले. नोकऱ्या नाही, रोजगार नाही अशातच या लोकांचे दुकान व व्यावसायिकांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे त्यांच्यात मोठा रोष दिसत आहे. ही मोहीम दोन तारखेपासून चालू आहे. या ठिकाणी जिजाऊ चौक ते बसस्टँड रोड आणि नागसेन चौक, जानेफळ रोड तसेच डोणगाव रोड म्हणजे गजानन महाराज मंदिरापासून लोणार चिखली चौक चौकापर्यंत मोठ्या प्रमाणे अतिक्रमणधारकांचे व्यवसाय करणारी व्यापारी बेरोजगार धारकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे प्रतिनिधी मुलाखत घेताना दिसत आहे. या जनतेच्या प्रतिक्रिया शासनापर्यंत महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या माध्यमातून कशा पोहोचतील? महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. आज मेहकर येथे इंद्रप्रस्थ चौक ते बसस्टँड रोडने या काही व्यापारी लोकांचे आणि दुकानदारांचे या ठिकाणी अतिक्रम काढण्यात आलेला आहे, परंतु त्यांच्या व्यवसायासाठी त्यांची काय व्यवस्था केलेली आहे हे याबद्दल आपण सांगतील.
आमची काहीच व्यवस्था केलेली नाही. आज रोजी आम्ही उपाशी पोटी इथं काम करायला लागलो. आम्हाला नाही नोटीस देण्यात आली ना काही करण्यात आलं आणि आमच्या दुकानं पाडण्यात आलेले आहे.
तर आपली पुढची व्यवस्था केली का? म्हणजे आज या ठिकाणी तुमचे जे दुकान आहे इथं पाडल्या गेलेले आहे, तुम्हाला नोटीस दिल्या गेली नाही, पण तुम्हाला कुठं जागा उपलब्ध करून देण्यात आली का?
हां हां नाही नाही काहीच नाही.
मग याच्यावर तुम्ही काय करणार?
आमच्या आम्ही काय करू शकतो? काहीच नाही करू शकत आम्ही.
किती लोकांच्या पाडण्यात आले?
कमी तरी शंभर दोनशे लोक, दोनशे अडीचशे लोक आहे.
हां, आपण काय म्हणता?
पूर्ण व्यवसाय ठप्प झाला आमचा आणि उपासमारीची पाळी आमच्यावर आलेली आहे.
हं. हं. तर या याबद्दल आपण शासनाला काय मागणी करणार? प्रशासनाला?
शासनाला मागणी करतो की आमच्या ज्या दुकानाच्या जागा आहे या आम्हाला देण्यात याव्या. बाकी काही मागणी नाही आमच्या.
नाही, रस्ता तो हा रुंदी होता,
नाही, एवढा एवढा रस्ता रुंदी करण्याचं काहीच काम नाही इथं.
किती अंतर आहे रोडचे?
तेहतीस फूट.
तेहतीस फूट आहे.
तेहतीस फूट.
आणखी कोणी दुकानदार?
हां.
मी दुकानदार.
हां हां बोला.
तर साहेब, आमचं म्हणणं आहे, हे प्लॉट आहेत न जुलना आम्हाला चाळीस चाळीस वर्षा अगोदर आम्हाला लीजवर तीन तीन वर्षाच्या दोन दोन वर्षाच्या लीजवर चाळीस वर्षा अगोदर हे प्लॉट दिलेले आहेत. आज आम्ही चाळीस वर्षापासून सने या ठिकाणी धंदा करतो. जसं नवीन बस स्टँडचं उद्घाटन झालं तेव्हापासून आम्ही इथं धंदा करतोय. आम्हाला न पूर्व सूचना न नोटीस, नुसता ऑटो फिरवण्यात आला आणि डायरेक्ट बुलडोजर फिरवला आज आमच्यावर. आमचं शासनाला हीच एक विनंती आहे की आम्हाला याच्या बदल्यात चाळीस वर्षापासून आम्ही धंदा करतो, आज आमच्यावर उपासमारीचा प्रसंग आलेला आहे. आम्हाला शासनानं पर्यायी जागा म्हणून आम्हाला कुठेतरी याची व्यवस्था करून देण्यात यावी. याच्या व्यतिरिक्त रोडचं रुंदीकरण असेल किंवा काही असेल, विकास कामामध्ये आमचा कुठल्याही प्रकारचा काही अडथळा निर्माण करण्याचा उद्देश नाही, पण आम्हाला पर्याय जागा उपलब्ध करून द्यावा शासनाने, एवढी आमची विनंती आहे.
ठीक आहे, आणखी कोणाला बोलायचं?
हा मामू बोलो ना.
अरे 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 बोलो ना मामू, कुछ ना कुछ.
कोणी बोलणार? ठीक आहे, धन्यवाद.
पोटापाण्याचे प्रश्न आहेत. आमच्या इथले ते दुकानं पाडले, सर्व सर्व दुकानं पाडून आम्हाला उपाशी ठेवले लोकांनी. काहीतरी प पर्याय व्यवस्था म्हणून यांनी लवकरात लवकर आम्हाला द्यायला पाहिजे. उद्या आमचे लेकरं बाळं शाळेत जात आहेत, ते उपाशी राहणार आहेत. त्याच्यानंतर माझा एक व्यवसाय होता, त्याच व्यवसायावर माझं सर्व काही होतं. आता मला व्यवसाय करायला जागा राहिली नाही. दोन फूट राहत होती, ती पण ठेवली नाही या लोकांनी. माझी गंभीर समस्या झालेली आहे. मला थोडंसं काहीतरी असा आधार म्हणून या सरकारनं किंवा आमच्या खासदार साहेबांना काहीतरी असं पर्याय व्यवस्था म्हणून या सर्वांना व्यापाऱ्यांना द्यायला पाहिजे. पूर्ण आमच्या हातावरचं असल्यामुळं आम्ही आमच्यावर उपासमारीचा टाईम आलेला आहे. तरी सरकारनं किंवा कुणी असं कोणी माझा अन्नदाता असेल त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.
हां, नाव सांगा, नाव.
माझं नाव अंबादास अर्जुन कुसुंबे, मी परतापूरचा राहणार आहे. खेड्यागावातून येऊन इथं व्यवसाय करतो.
तुमचं काय नाव सांगा.
हॅलो, राजाराम सोनाजी खराबे,
हां, कोणतं दुकान आहे तुमचं?
पवन कलेक्शन.
हां, काय झालं तुमच्या दुकानात?
गव्हर्मेंटनं आम्हाला तो त्या ल- दहा प वीस वर्षापासून आम्हाला पलाट पाडून दिलेले आहेत.
तिकडं बघ.
पलाट पाडून दिलेले आहेत, तर ते पाण्या पाण्यात आले. मग आम्ही व्य व्यवस्था कसा काय करावं? आमचं त्याच्यात मत आहे.
मग काय तुमची मागणी काय आहे सरकार?
आमची मागणी किंवा आम्हाला काही काहीतरी व्यवस्था करावं.
म्हणजे तुमचं पाडलेलं आहे, तुमचं पाडलेलं आहे आणि तुम्हाला आता धंद्यासाठी, आता व्यवसायासाठी आता तुम्हाला दुकान नाही, मग यासाठी तुम्हाला पुढं काही जागा वगैरे कुठून?
हो हो ना, हो ना, हो.
हां, तुमचं काय म्हणणं आहे?
ते नाहीत.
बोला.
हे लो- हे लोक बे बेरोजगार झाले. मोदी साहेब, हे अशी सरकार आहे का तुमची? फडणवीस साहेब, हे बेरोजगार झाले, याचे दुकानं तुटले, हे खातीन काय, पितीन काय, काय करतीन काम धंदा? बेरोजगार झाले फडणवीस साहेब, तुम्हाला समजत नाही? एकनाथ शिंदे साहेब, हे सगळे दुकानं तोडून टाकले. बस घ्या.
आम्हाला पर्याय व्यवस्था करून देण्यात यावी.
आम्हाला पर्याय काय आहे? आम्हाला व्यवस्था करून द्या.
शवर परत माझं हां माझं नाव ज्ञानेश्वर अशोकराव देशमुख, अंत्री देशमुख.
नाव सांगा, नाव सांगा, तुमचं नाव काय? हां हं.
या दुकानच्या भरोश्यावर एका एका दुकानमध्ये कमीत कमी पाच पाच माणसं काम करत होते. पाच पाच माणसाचं म्हटलं तर प्रत्येकाचा उदरनिर्वाह या जागेच्या भरोश्यावर होता. आता माझं एकच विनंती आहे शिवसाहेबांना की त्यांनी प्र आम्हाला पर्यायी जागा निवडून द्यावी व त्या ठिकाणी आमच्या उदरनिर्वाह भागेल अशी जागा आम्हाला त्यांनी निवडून द्यावी. हीच त्यांना.
कशाचं दुकान होतं तुमचं?
माझं टू व्हीलर रिपेरिंगचं गॅरेज होतं.
हं.
त्या ठिकाणी कमीत कमी तीन चार माणसं काम करतात. चार कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या गॅरेजच्या मार्फत होत होता.
हं.
त्यां तरी आमचे जे आम्हाला जे पर्यायी जागा त्यांनी द्यावी एवढीच आमची त्यांना मागणी राहील.
हां, आपलं काय म्हणणं आहे?
मी पांडुरंग खबाले.
हां.
माझं वृंदावन फोटो फ्रेमचं दुकान होतं. मी एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या ठिकाणी माझा उदरनिर्वाह करतो आणि माझ्या मागे चार पाच लहान लहान मुलं आणि मुली पोट भरण्याकरता तयार आहेत.
हं.
परंतु आता हे अतिशय दुःखाची बाब आहे की आमच्या तोंडचा घास यांनी काही विचार न करता हिसकलेला आहे. परंतु आता आता तरी आमच्या थोडा विचार करून आम्हाला पर्यायी जागा देण्याची कृपा करावी.
शासनाला काय मागणी आहे आपली?
हां हां.
हां, शासनाला काय मागणी आहे? आपलं हे तोडले गेले, आपला व्यवसाय.
मी मी संतोष सखाराम वाघ. माझं हे माई सेवा केंद्र आहे इथं. हे शासन मान्य माझं हे माई सेवा केंद्र आहे आणि मी जवळपास ही जागा माझी वडिलोपार्जित जागा आहे. माझ्या वडिलाच्या आजोबाच्या काळापासून म्हणजे जवळपास पस्तीस चाळीस वर्ष झाले असतील जागा माझ्या ताब्यात आहे आणि तीन पिढ्यापासून मी या जागेमध्ये काम करत आहे.
हं.
पहिले वडील इथं आमचं टेलरीचा धंदा करत होते. मी इथं माई सेवा शासनमान्य इथं काम करत आहे आणि आता पंधरा वर्ष मी इथं काम करत होतो.
हं.
आता हे मी एकतर एवढ्या तालुक्यामधून सर्व काम करून सेतू केंद्र हे शासनमान्य असून माझी जागा पूर्ण तोडून टाकलेली आहे. आता मला पोट भरण्याकरता जागा यांनी कुठेतरी उपलब्ध करून देण्यात यावी एवढीच माझी सर्व शासनाला निमित्त आहे.
हं.
विष्णू वासुदेव अमंकर. इथं माझं दीपल दीपाली ड्रेसेस होतं. हो, एक दोन हजार एकमध्ये तेव्हापासून मी इथं काम करत होतो. माझ्या मागं दोन चार मुलं आहेत ह आणि त्याच्यामागं कुटुंब ते चालत होतो. आता यायनं न काही सहकार्य करता का न काय आम्हाला माहिती देण्याकरता, हो, यायनं न काही म्हणजे काहीच नुसतं फक्त एक नोटीस न देण्याकरता आणि नुसतं फक्त त्याने याने डिंडोरा पेटवला, हो, आणि यांची दुकान तोडून टाकली. हो, तर यांना यांना विनंती आहे माझी, हो, की यांना आम्हाला दुकान कोणती तरी दुकान जागा द्यावी.
कोणा तोडली दुकान आहे आपली?
दुकान ही कोण तोडली, हो, याचा मिळत नाही. यानं आम्हाला नोटीस दिली फक्त. हो, याने पुन्हा आम्हाला काही समजून बी सांगितलं नाही. हो, की नोटीसमध्ये दिलं,
नोटीसमध्ये काय दिलं होतं?
दिल्याच नाही आम्हाला नोटीस नाहीत आम्हाला आम्हाला नोटीस नाही आहे, फक्त माप आहे आमच्या दुकानचा, आम्हाला नोटीस भेटलीच नाही.
नोटीस दे नोटीस दिलीच नाही. हो, नुस नोटीस नाहीच आहे. हो, नोट मा नोटीस भेटलीच नाही आम्हाला. हो, तेव्हा.
आणि याच्यानंतरही आत्ता म्हणजे एक पाच दहा जास्तीत जास्त दहा दिवसा अगोदर मी या जागेचा टॅक्स पण भरलेला आहे एक हजार रुपये नगरपालिकेचा.
मी संतोष जाधव, आंतरे देशमुख, चाळीस वर्षापासून बसस्टँडला धंदा करतो. माझ्या दुकानावर दोन तीन भाडेकरू होते आणि मला कोणत्याही प्रकारची नोटीस नाही.
हं.
कोणत्याही प्रकारची नोटीस नाही आणि काही नसताना माझं बूट हाऊस होतं.
दुकान कशाचं होतं आपलं?
चाळीस वर्षापूर्वी मी धंदा करतो.
मग
कोणत्याही प्रकारची नोटीस नाही. अतिक्रमच्या आतापर्यंत माप आलं तर दुकानच्या समोर गेलं.
सरकारला काय मागणी आहे आपली?
सरकारला मागणी माझी पर्याय जागा कुठेतरी मिळावी. सात वाजता दुकानाचं माप येते एकशे साठ फूट तीस फुटावर आणि नंतर माप येते ऐंशी फुटावर. एक दीड घंट्यातच काय तुमचं माप होते हे आम्हाला काय कळालं नाही. आज रोजी आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. भूकमारीची पाळी आहे, उपासमारीची पाळी आहे. उद्या काय करावं हे आम्हाला कळत नाही. पर्यायी शासनानं जागा द्यावी ही नम्र विनंती.
मी नागेश उत्तम शेजूळ. माझा इथं ग्लास ॲल्युमिनियमचा दुकान होतं. माझ्याकडं शेती एकही गुंठा नाही आहे. पूर्ण उदरनिर्वाह त्या दुकानावरच चालायचा. माझ्याकडं पाच कारागीर काम करायचे.